त्या मठामध्ये कोण यायचं जायचं हे आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित माहिती कोण किती जवळ होत हे आम्हाला व्यवस्थित आहे त्याच्यामुळे ते त्यांचं पिक्चर आहे ते प्रोड्युसर डायरेक्टर रायटर गीतकार संगीतकार गायक सगळे आहेत आता तर पिक्चरच बघत नाही तर बघायचं काय पिक्चर होतं आज अजित पवारांचा वाढदिवस आहे भेटण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी मेळावे घेतलेले आहेत त्यांनी योजनेचं नावच बदललं ना महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्यांनी माझी लाडकी बहीण योजना करून टाकली म्हणजे ते स्वतः म्हणजे हे अजित पवारांची सवय आहे की मी करेन तेच आता योजना काय पास झाली माझी लाडकी बहीण बरोबर आहे मग आपलं काय लाडकी बहीण माझी लाडकी बहीण कुठं आणली योजना योजना काढतात की काय परत दीड हजाराची बारामती म्हणून सिग्नल आले असतील की दीड हजारांनी काय होत नाही महाराष्ट्रात तीन हजार करा त्यांना काय पैसे वाटायचे त्यांच्या कुठे वाटायचे जनतेकडनं घ्यायचे ना वाटून टाकायचे अनेक ठिकाणी बाबाई मुख्यमंत्री असतील चांगले आहेत चांगले आहेत चांगले त्यांच्यात स्पर्धा आहे ती चांगली आहे दहंगी खूप लागतात पहिल्यांदा जी चर्चा होते कुठेतरी तरुण वर्ग एक आळशी बनेल किंवा काम करण्याची त्याची प्रवृत्ती बी कमी होईल असं वाटत अतिरेक नाही होत योजना आमचा मत विकत घेण्यासाठी हे स्वतःचे केस काढून टक्ल करून पण फिरायला कमी नाही मत पाहिजे किसी बी किंमत पे किंमत पे हमे वोट चे फार महत्व देण्याचं काय कारण नाही लोकांना सगळं करत आणि खास करून तरुणापुरांना तर सगळंच करत इतके कारखाने गुजरातला गेले तेव्हा तुम्हाला कधी वाटलं नाही की तरुणांच्या नोकऱ्या जातात इतक्या अँटी इंडस्ट्रीज बंद पडल्या तुम्हाला वाटलं नाही कधी असं घडतंय आणि जेव्हा लोकांच्या नोकऱ्या जातात मुंबईमध्ये कॉन्ट्रॅक्टच्या कंपन्या ज्यांना तुम्ही रस्त्याची कामं दिलेत हॉस्पिटलची कामं दिले त्यांचे कर्मचारी तपासून बघा एकतीस टक्के मराठी माणसं बाकी सगळे कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडू आणि गुजरातचे आहेत मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर हैदराबादून आले मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर गुजरातून आले मराठी माणसाला महा मुंबईतनं खतम करण्यात आलावं खतम आणि हे पुराव्या सकट मी सिद्ध करून जगू शकतो हे मला काल डाटा मुंबईच्या इंजिनियर्सनी आणून दिलेला आहे मराठी माणसात माणसाला का, काही वर्षाने हद्दपार करून टाकतील हद्दपार आधीच चालू आहे नॉनव्हेज खाणाऱ्यांना प्रवेश नाही नॉनव्हेज व्हेज खायला खाणार असाल तर राहू देणार नाही दक्षिण मुंबईत तर अजून दहा पंधरा वर्षाने औषधाला सापडणार नाही मराठी माणूस ज्या दक्षिण मुंबईवरती मराठी माणसाचं वर्चस्व होत संपलं आमचा म्हणजे परळला लालबागला पार शिवडीपर्यंत राहणारा मराठी माणूस पार ताडदेव पर्यंत राहणारा माणूस हा आता बोडिवली दहिसर विरार इथे फेकला गेला आपण तर कधीच बघितलं नाही त्याकडे वळून आता तिथे जिथे चाळी होत्या तिथे चाळीस चाळीस पन्नास पन्नास आपण बघितलं की आपली टोपी खाडी पडेल अशी परिस्थिती होती गरीब माणसाला स्थानच नाही आता मुंबई सर वरली आणि आता मुलुंग हिटन रन अँड रन दोन रिक्षांना धडकले चार त्यामध्ये चार जण हे गंभीर जखमी हिट अँड रन बेसिकली रोड सेफ्टी नावाचा प्रकारच महाराष्ट्रात कारण का ह्या एकेकाच्या बंदोबस्ताला आठशे आठशे पोलीस आहेत आठशे आठशे पोलीस काय करणार पोलीस तरी विचारे काय करणार आपण सगळं पोलिसांच्या डोक्यावर पडतो पोलीस करणार काय पोलीस कंप्लेंट देतात काय करणार पोलीस हतबल आहेत फोन येतो जितेंद्र आव्हाडचं नाव घ्या टाका त्याच्यात काय हिंमत आहे आमच्या इन्स्पेक्टरची इन्स्पेक्टरला निरोप येतो नाव घे नाही तर गुरुजीच आहे हे असं पंधरा वर्ष आम्ही राज्य करते होतो त्याच्या आधीही आम्ही राज्य करते होतो आम्हाला नाही वाटत आमचा गृहमंत्री कधी असा बंद देत असेल कधीच नाही आता सांगायचं ह्यांचे पीए फोन करतात याला एमपीडीए लावा त्यांना एमपीडीए लावा त्याला एमपीडीए लावा, लावा, लावा पीए कार्य करते त्यांच्या सगळ्या चोऱ्या माऱ्या सा, तीनशे सात तीनशे दोन सगळं लपवलं जात असं त्याच्यात पोलिसांची पण चूक आहे की जेव्हा एखाद्या पाठसाचा मुर्दा पडलेला असतो तेव्हा तुम्ही या गोष्टी लपवता तुम्ही इन्क्वायरी मध्ये ट्रान्सपरन्सी का ठेवत नाही फॉरेन बँकेत कोणाकुणाचे पैसे गेले तुम्ही शोधत का नाही जेव्हा तुम्ही एका गुन्ह्याचा तपास करता तेव्हा सर्वांत सर्वत्र तो तपास कायम होत आणि मग एक मग येते कितीही काही केलं तरी माझं नावच येऊ शकत नाही मग करा दुसरा करा तिसरा करा चौथा हाय आपल्याला राजकीय आशीर्वाद कुठेतरी हे थांबलं पाहिजे हे थांबलंच पाहिजे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हे चुकीच आहे खूस काढू नका आणि दुसऱ्याला खरुच काढायला देऊ नका आम्हाला आया भहिणीवर शिवाय ट्रोलिंग करताना आणि पटके पडले पट की म्हणत अरे मारल मारलं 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 करू नका ना आमच्या आया भिनी काय रस्त्यावर पडल्या काय आमच्या पुरींबद्दल वाटेल तर आमचे पोरगी काय रस्त्यावर पडली आणि ठोकून काढा काय ठोक्याला काय आम्ही काय नामार्दा शिवला आहे काय काय भाषा ही महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळात मंत्री म्हणतो ठोकून काढा आणि ज्याच्या हातात पोलीस आहेत याचा अर्थ काय समजायचा मी तो त्या चिंकत विकत घेतोय चिंकत आणि काय असतो जिरेटो तेच घालून फिरणार उद्या ठाण्यामध्ये थे थे। नहीं नहीं। ते असत इथे कायतरी ते बोलतो काय असतं इथे ते शिवाजी महाराजांच्या काळातलं ते सगळं लावावं लागेल ला आता काय माहित कुठं तलवार चिलवार येतील चिलकत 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 नाही चिलकत आलं छान फक्त मांड्यांना फिराव लागेल उद्या मारलं तर हे वाचवावं लागेल ना म्हणजे सर याचा अर्थ गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मोकळीच दिली आहे इतके पिसाळले आहे लोकसभेच्या निवडणुकांनंतर जनतेने जो फटका मारलाय तो त्यांच्या इतका वर्मी बसलाय की त्यांचं तोडच गेलाय एखाद्याने असं बोलणं की ठोकून काय भाषा आहे का महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या राजकारणाला कधी घटलंय का म्हणजे ह्याच्या पुढे आम्हाला असं की कुठलाही गुन्हा झाला की पोलीस म्हणा तुम्ही नाही त्यांनी मारला नाही तुम्हीच मारल स्वतः गेलात त्यांना मारायला हस करून घेत आहेत आणि करून हस करून घेत आहेत दोन महिने फक्त दोन महिने दोन महिन्यांचा बदल आहे लोकसभेमध्ये गद्दारी हा विषय थोडा चालला आता एवढाच आहे गद्दारीला क्षमा नाही गद्दारी विरुद्ध इमानदार गद्दार विरुद्ध इमानदाराची लढाई आहे सर अठ्ठावन्न वर्षानंतर संघावरील बंदी आठवण्यात आलेली आहे सरकारी कर्मचारी देखील आता सहभागी होऊ शकणार आहेत चार जून नंतर असं काय घडलं की संघावरील ही अठ्ठावन्न वर्षाची बंदी हटवण्यात आलेली आहे काँग्रेसने देखील याचा याच्यावरती सरकून टीका केली असं आहे की ज्या पद्धतीने गांधींची हत्या झाली आणि जेव्हा वल्लभभाई पटेलांनी गोळवळकरांना सांगितलं हे मला मान्य आहे की गांधीजींनी हा गा, गांधींची हत्या आर एस केलेली नाही पण म्हणजे स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तयार केलेल्या वातावरणामुळेच गांधींची हत्या झाली गा? कोण म्हणाल वल्लभभाई पटेल आणि ते पत्र आहे त्यांच्या त्यांची काही कृतीच अशी संविधानावर बहिष्कार घाला तिरंगा उडाव नका हे सगळं रेकॉर्ड ब्रेकॉर्डवाला ते पुस्तक वाचत बसलेलं म्हणजे दाखले घेत काय मनुस्मृती हेच आमचं संविधान आहे म्हणजे या सगळ्या आमच्या भगिनी यांच्याबद्दल जे काय लिहिलंय ते मी आता यांच्यासमोर बोलूही शकत नाही ते विकृत लिहिणाऱ्यांना तुम्ही संविधान म्हणू शकता की आताच तुमची कळून घेते पॉलिटिक्स ऑफ हेट जगामध्ये कधीच चालत नाही आणि जर्मनीत नाही चालू शकणार जगाच्या पाठीवर जिथे तिथे पॉलिटिक्स ऑफ देशाचं राजकारण आलं तो देश डुबला अफगाणिस्तान पाकिस्तान इराण इराक डुबला लिबिया डुबला श्रीलंका डुबला श्रीलंकेत तर शेवटी परिस्थिती आली त्यांनी राजवाडा आणि प्राईम मिनिस्टरचा निवड चाललोच भेदभाव करून राजकारण आणि तुमचं हे चालूच शकत नाही गव्हर्नमेंट आज महाराष्ट्रातील देशाचं तुम्ही विभागणी करा ईशान्येला कोणत जास्ती ख्रिश्चन आहेत खाली केरळामध्ये कोणत जास्ती ख्रिश्चन आणि मुसलमान आहेत काश्मीरमध्ये कोण आहेत जास्ती या सगळ्यांना एकत्र करून जवाहरलाल नेहरू गांधी आणि ने आंबेडकरांनी हे राज्य राष्ट्र व्यवस्था स्थापन केली त्याला जर तुम्ही सोडून गेला असाल तर तुम्ही देशाला सोडून गाला गजापूरमध्ये इतिहासामध्ये कधीही एकही सण त्यांनी एकट्याने साजरा केलेला नाही गणपतीची मिरूप अख्खं गाव काढत ईदचा ते मोहरमचा तो ताजिया अख्खं गाव काढत मी काल गजापूरच्या सगळ्यांशी बोललो तिथल्या प्रमुख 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 सगळ्या सगळ्यांशी बोललो ते म्हणायचं आमच्या गावातच कधी वाद नाही झाले हे दरोडे कोर खोन होते बाहेर हेच आमचं आम्हाला समजत नाही रडत होता बायका रडत होत्या पोरांना मार्ग होणार आहे आमचं सोनं दाडं दिलं एखाद्या छोट्यांच्या शिवणकालीने राहावाला हे कसले शिव बघते हे कसले शिव बघते हे तर दरोडेकर अतिरेखी आहे फक्त अतिरेखी आणि दरोडेकर असे निर्गुणपणाने वाचू शकतात गर्जा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राइब करा मी ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा